मित्रांनो, ज्यावेळेस शेळी व्यायला येते त्यावेळेस कशी ओळखायची आपण की बाबा आज ही शेळी आपली शंभर टक्के वेणार आहे, म्हणजे जाणणार आहे, आमच्याकडे जाणार म्हणते. तर तिचे लक्षणं सांगतो मित्रांनो. आता ही होंडा आहे आपली, ही तुम्हाला सांगतो एक एक दीड तासामध्ये आपली शंभर टक्के जाणार आहे आज. आणि हे बघा, हे अशा हे पाठीमागं जे दिसतं का तुम्हाला, तर हे डुब्बे हे याच्यावरून ओळखतो. हे आता जास्त वेळ नाही घेणार, एक तासामध्ये समजा एक तास किंवा पंधरा वीस मिनिटामध्ये शंभर टक्के जाणार आहे. बघा, हे असं जे खड्डे पडतायत तर याच्यापासून ओळखायची की शेळी आता शंभर टक्के येणार आहे म्हणून आपली. तर हे एक लक्षण आहे. ह्या कुसा म्हणतात त्याला, ह्या कुसा आतमध्ये गेल्या की शंभर टक्के शेळी एक दीड तासामध्ये दोन तासामध्ये जाणार आहे आपले. आणि हे बघा, कास पण पूर्ण सोडलेली आहे, हे बघू शकता तुम्ही कास. ही जवळपास पंधरा मिनटं किंवा एक एक तासाच्या आसपास जाणार शंभर टक्के. तुम्हाला समोर व्हिडिओ शेवटपर्यंत गा बघा. पिल्लं दिलेले तुम्हाला दाखवतो. आता ही होंडा एक जास्त वेळ नाही घेणार आपली, एक अर्ध्या तासामध्ये ही शंभर टक्के जाणार आहे. आमच्याकडे जन्न जनले जन्न म्हणतायत बरं का, तुमच्याकडे काय म्हणतात, तुमच्याकडे कुठं वेली म्हणतात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ही काय करणार आहे माहिती आहे का, थोडं उठबेस करणारच आहे आणि नंतर पिल्लांना जन्म देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही आपली होंडा जनलेली आहे आणि हिला हिना असे मस्त दोन पिल्लं दिले आहेत. ही जी दिसते तुम्हाला मोरखानी, ही पाट आहे आणि हा बोकड आहे. तर एक दहा पंधरा मिनटं झाली मित्रांनो जणू व्यायला दिला. आता जार पडायचं राहिलेलं आहे अजून. चांगले बकर आहे, बोकडचं मोठा आहे चांगला, पाट थोडी आहे छोटी पण बोकड मोठा आहे त्याच्यापेक्षा. फट फट. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इतके गोंडस खूप छान पिल्लं दिलेले आहेत. पाट बोकड, हा निष्काळा बोकड आहे आणि ही पाट आहे. चांगले पिल्लं आहेत दोन्ही पण. हट हट हट.
खूप सुंदर पिल्लं आहेत मित्रांनो. आणि बघा असं चाटू द्यावं लागतं, नाही तर जर नाही जास्त वेळ चाटू दिलं ना तर शेळ्यासमोर चालून पिल्लांना ओळखत नाही. बघा माझं माग मागं तेच झालं एक, कारण एक शेळी मला जवळपास एक महिना पिल्लाला पिऊ देत नव्हती. कारण त्याचं काय झालं, ते पिल्लाची आणि त्याची जास्त जास्त वेळ ठेवलं नाही, पिल्लाला चाटू दिलं नाही आणि त्यापासून तिला ओळख नाही राहिली पिल्लाची. तर तिनं एक महिनाभर धरूनच पाजावं लागत होतं त्याला. त्याच्यामुळं जेणेकरून पिल्लाला आईला पिल्लाची ओळख राहील अशा हिशोबानं जसं थोडं चाटत देऊ जा, कारण की चाटल्यानं काय होतं मग की हे होतं. हे बघा आता लंबाली कान आहे मस्त, कानं गिनं मस्त आहेत लंबाली, मोरकनी पाठी, कानाच्या खाली पान आहे हे आपलं, हे तोंडाच्या खाली कान आहे त्याची. खूप सुंदर पिल्लं आहेत मित्रांनो. तर कसे वाटले पिल्लं कमेंटमध्ये नक्की सांगा. दुधाला पण खूप भारी शेळी हे बघू शकता कास तुम्ही तिची कशी आहे. तर पिल्लं पिण्यासाठी हे करतात, पाजले ते एक वेळेस थोडे थोडे थोडेच पाजावं लागते सुरुवातीला, नंतर मग जास्त पा दोन एक आठवडाभर तरी कमी कमी पाजावं लागतात. कारण काय होतं, दूध कोवळं असतं आणि कोवळं दुधाना पोटामध्ये चिप्पा होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळं आपण पोटातलं येतं पुन्हा त्याच्यापासून पिल्लाचं, त्याच्यामुळं आपण थोडं कमीच याच्यामध्ये पाजावं लागतं, थोडं थोडं पाजायला पाहिजे, दोन तीन वेळेस का होईना दिवसातून, पण थोडं थोडं पाजायला पाहिजे. बस म्हणजे पाय देऊ राहिली हट. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.